Hello friends, welcome to my channel. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की OTG आणि मायक्रोवेव्ह ओव्हन यामधला फरक आणि OTG कसा चालतो ते मी यामध्ये सांगणार आहे. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया OTG म्हणजे काय. तर हा समोर दिसतोय तो अगारोचा 48 लिटर्सचा OTG आहे. हा मी 6800 रुपीजला घेतलेला होता, मे बी 2-3 वर्ष झाले त्याला. तर OTG म्हणजे काय? Oven, toaster and griller. तर यामध्ये आपण बेकिंग करू शकतो, केक बेक करू शकतो, पिझ्झा बेक करू शकतो, ब्रेड बनवू शकतो आणि टोस्टर म्हणजे ब्रेडचे जे स्लाईस असतात त्यांना टोस्ट करू शकतो आणि ग्रिलिंग म्हणजे बार्बिक्यू, तंदुरी यासाठी याचा यूज होतो. आणि मायक्रोवेव्ह म्हणजे काय असतं की त्यामध्ये फक्त अन्न गरम होतं. जे मायक्रोवेव्हचा मेन पर्पज हाच आहे की अन्न गरम करण्याची. आपण बघतो की फॉरेन कंट्रीजमध्ये टेम्परेचर थंड असतं, त्यामुळे तिकडं मायक्रोवेव्ह यूज केले जातात, कारण इन्स्टंटली मायक्रोवेव्ह फार इन्स्टंटली काम करतो. अगदी 1-2 मिनटामध्ये तुमचं पूर्ण जेवण गरम होतं, त्यासाठी मायक्रोवेव्हचा यूज होतो. आणि काही मायक्रोवेव्ह ओव्हन हे कन्व्हेक्शन मायक्रोवेव्ह ओव्हन असतात, म्हणजे त्यामध्ये थोडंफार बेकिंग होतं आणि जेवण गरम होतं. पण मायक्रोवेव्ह हे फार कॉस्टली असतात, कारण अगदी विदिन फास्ट 1-2 मिनटामध्ये ते बेकिंग म्हणजे अगदी केक जरी बनवायला घेतला तरी आपण तो 4 ते 5 मिनटात मायक्रोवेव्हमध्ये केक बनवून तयार होतो. आणि तोच OTGमध्ये त्याला 30 ते 35 मिनटं म्हणजे डिपेंड्स ऑन साईज बनतो. सो मायक्रोवेव्हची प्राईस बघायला गेलं तर ती अगदी 13-14 हजारापासून मायक्रोवेव्ह हे स्टार्ट होतं. तेच OTG हे फक्त अगदी 4 ते 5 हजारापासून स्टार्ट होतात, कारण OTGमध्ये OTG हा हीटरसारखा काम करतो. जे पाण्याचे हीटर असतात, आपण रॉड आतमध्ये टाकतो, तशाप्रमाणे OTGलाही 2 रॉड्स असतात. तर हा यातला फरक OTG आणि मायक्रोवेव्हमधला हा मेन फरक आहे. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन हा येतो की OTG किती साईजचा घ्यायचा. तर हा माझा आहे तो 48 लिटर्सचा आहे. ओके, तर ज्यांची फॅमिली छोटी आहे, 3 ते 4 मेंबर्स आहेत, त्यांच्यासाठी 32 लिटर्सचा OTG हा ओके होतो. आणि जे 1-2 फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी 20-21 लिटरचे OTG बस होतात. आणि तुम्हाला जर कमर्शियल पर्पजसाठी म्हणजे केकच्या ऑर्डर्स वगैरे असतील किंवा तुम्ही फ्रिक्वेंटली ग्रिलिंग वगैरे बार्बिक्यू करत असाल तर मोठा OTG घेतला तरीही चालू शकतो. तर 32 litres, 40 litre, 48 litre आणि 60 लिटर अशा वॅरंटमध्ये OTG available असतात. तर हा जो अगारोचा OTG आहे तर याच्यामध्ये एक छोटासा प्रॉब्लेम आहे की याला क्रमटे नाही. क्रमट्रे म्हणजे याच्या जो खालती आपण ज्यावेळेला ग्रिलिंग वगैरे करतो, बार्बिक्यू किंवा चिकन तंदूर करतो, त्यावेळेला खालती ना त्याचे जे मसाला वगैरे आहे तो कुक होऊन त्याचं पाणी ड्रॉप होत असतं खालती आणि मग ते कलेक्ट होण्यासाठी याच्यामध्ये काहीच ऑप्शन दिलेला नाही आहे. पण त्याचा काही इतकासा इश्यू नाही, कारण मग मी बेकिंग ट्रेला थोडंसं ॲल्युमिनियम फॉईल लावून ते जे काही आहे ते कलेक्ट होतं खालती, मसाल्याचे वॉटर ड्रिपिंग वगैरे होतं ते. पण शक्यतो तुम्ही क्रम ट्रे असलेला घ्या, फारसं यूज करत नसाल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बाकीच्या सगळ्या मॉडेल्समध्ये क्रम ट्रे अवेलेबल आहे, फक्त अगारोच्या याच मॉडेलमध्ये क्रम ट्रे अवेलेबल नाही आहे, पण ठीक आहे.
सो आता मी OTG open करते आहे. जो वरती जो दिसतो आहे ना तो वायर रॅक, तो यावरती आपण ग्रिलिंग वगैरे करू शकतो, ब्रेडला टोस्ट करू शकतो. आणि इथं दिसतंय ते छोटे छोटे गॅप्स आहेत खालती, तर यामध्ये आपण जे ग्रिलिंगसाठी स्किवर्स मिळतात ना, ते त्यावरती स्किवर ठेवून तुम्ही एका वेळेला चार चार बार्बेक्यू बनवू शकता. आणि खालचा जो ब्लॅक कलरचा दिसतोय तो बेकिंग ट्रे आहे. यावरती तुम्ही कुकीज, नानकटाई वगैरे, केकचं ट्रे वगैरे ठेवू शकता. आणि ही जी रॉड्स आहेत, ही खालची रॉड आणि सेम वेनी अप्पर साईडला पण एक रॉड आहे. आणि आतमध्ये हा मी झूम करून दाखवते, हा ना फॅन आहे. सो तुम्ही फॅन मोडवरती, ते मी सांगतेच पुढे. आणि वरती एक बल्ब चालू असतो, जेव्हा कधी आपण ऑन करतो त्यावेळेला दिसेलच तो. आणि आतमध्ये छोटासा तो एक राऊंड असा एक शेपसारखं दिसते, एक अटॅचमेंट आहे तिथे. तिथे आपल्याला रोटिसरीची रॉड लावता येते. ज्यावेळेला तुम्ही होल चिकन, अख्खं चिकन तुम्ही कुक करत असता, ग्रिल करत असता, त्यावेळेला एक रॉडमध्ये तो अडकवायचा आणि तो रॉड तिथे अडकवायचा असतो. तर मी आता OTG on करून दाखवते. तर मी स्विच ऑन केलेलं आहे आणि आपण इथे मोड्स, आत्ता सध्या मी इथे दाखवते तुम्हाला डेमोसाठी, फक्त मोड फॅन मोडवरती ठेवलेलं आहे आणि टेम्परेचर 180 सेट केलेलं आहे आणि लोअर ऑन करून ठेवलं आणि टायमर लावला की मग लाईट ऑन होते. तर आता आपण OTG कसा ऑन करायचं किंवा त्याचं सेटिंग काय ठेवायचं ते पाहूया. जनरली OTGला 3 बटन्स असतात, पण जे मोठे कमर्शियल OTG असतात त्यांना 4 बटन्स असतात. तर इथे मी पहिलं जे ऑप्शन दाखवते तो ऑन ऑफ बटन्स आहे आणि कुठले मोड्स ऑन ठेवायचं त्याचा आहे. तो सगळ्यात पहिल्यांदा दिसतोय तो फॅनसारखं साईन आहे तिथं आणि एक आहे ते रोटेसरी मोड आहे आणि खालती जे आहे ते बोथ रोटेसरी आणि फॅन मोड ऑन, तसं दोन्ही बटन्स आहेत. तर तुम्ही शक्यतो बेकिंग करताना आपल्याला फॅन मोड ऑन ठेवायचा असतो आणि ग्रिलिंगसाठी रोटेसरी बटन ऑन ठेवायचं असतं. नेक्स्ट बटन दिसतं आहे ते टेम्परेचरचे. त्यामध्ये 100पासून ते 250पर्यंतचं टेम्परेचर, म्हणजे 250 डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर आहे. शक्यतो बेकिंग किंवा कुकिंग करताना OTGमध्ये 180 टेम्परेचर ठेवायचं. आणि हा जो मोड आहे तो रॉड्सचा आहे की तुम्हाला खालची रॉड ऑन ठेवायची, वरची रॉड ऑन ठेवायची की दोन्ही रॉड्स ऑन ठेवायचे आहेत. तर याचे फंक्शन्स मी नंतर तुम्हाला दाखवते. आणि खालचं जे सगळ्यात लास्टचं बटन आहे ते टायमरचं आहे. यामध्ये 80 मिनिट्सपर्यंत तुम्ही टायमर ऑन करू शकता. सो ज्यावेळेला ओव्हन आपल्याला OTG pre heat करायचा असतो त्यावेळेला दोन्ही रॉड्स ऑन ठेवायचे असतात. तर आत्ता मी जे बटन दाखवते ते वरची रॉड ऑन करायचं आहे. साईडला इथे दिसते ते स्क्वेअरमध्ये फक्त खालची रॉड ऑन दिसते. ज्यावेळेला बेकिंग किंवा ॲक्च्युअल कुकिंग करतो त्यावेळेला फक्त खालची रॉड ऑन ठेवायची आणि प्री हिटिंगसाठी हे दोन्ही रॉड्स ऑन ठेवायच्या आणि मग नंतर OTGचं सेटिंग चेंज करायचं. सो जे छोटे ओव्हन्स असतात त्यामध्ये असे ऑप्शन्स नसतात रॉड्सचे, त्याला ॲटोमॅटिकलीच तुम्हाला तिथे फंक्शन दिले असतात की तुम्हाला ग्रिलिंग करायचं आहे, बेकिंग करायचं किंवा रोस्टिंग करायचं आहे. OTGमध्ये आपण शेंगदाणेसुद्धा रोस्ट करू शकतो.
तर हे मी ओव्हरऑल माहिती दिली आता OTGची. तर आता ॲक्च्युअल काम करताना काय करायचं ना, ओव्हन OTG preheat करायला 180 डिग्रीजला यूज करायचा. किंवा काय होतं ना, जे छोटे OTG असतात त्यांचं टेम्परेचर शक्यतो तुम्ही 160 असं ठेवायचं आणि मोठ्यांचं इथे 180 किंवा 200 असं ठेवलं तरी पण चालेल. आणि मग प्री हिटिंगनंतर ना डिपेंड करतं की तुम्ही काय बनवताय. जर तुम्ही चिकन वगैरे ग्रिलिंग करत असाल तर सुरुवातीला फक्त आणि फक्त रोटेसरी मोड ऑन करायचं सुरुवातीचे 10 मिनटं. त्यावेळेला फॅन ऑन करायचं नाही, कारण त्यावेळेला फॅन ऑन केला तर मग जे मसाले ते खालती वॉटर पाणी होऊन ते खालती पडतात. सो सुरुवातीला फॅन ऑन नाही करायचा, पहिले 10 मिनटं फक्त रोटेसरी मोड ऑन ठेवायचा आणि मग 10 मिनटानंतर थोडासा आतमध्ये स्मोक होतो आणि मग तेव्हा मात्र मग तुम्ही फॅन ऑन करायचा. आणि ज्यावेळेला आपण बेकिंग केक बेक करतो त्यावेळेला सुरुवातीपासूनच फॅन मोड ऑन ठेवायचा किंवा फॅन आणि रोटेसरी तुम्ही दोन्ही ऑन करून ठेवलं तरी पण चालतील. आणि ग्रिलिंग किंवा बार्बेक्यू करताना सुद्धा सेम प्रोसेस करायची की त्यावेळेला दोन्ही रॉड्स ऑन ठेवायचे आणि फक्त रोटेसरी मोड ऑन ठेवायचं. त्यावेळेला सुरुवातीला 10 मिनटं फॅन ऑन करायचा नाही आणि मग आफ्टर 10 मिनिट्स स्मोक झाला की थोडासा मग फॅन मोड ऑन करायचा. तर त्यामुळे मसाले सुरुवातीला चांगले म्हणजे असं सिझल होतात, क्रिस्प होतात बाहेरून आणि मग नंतर आतमध्ये कुकिंग होतं, स्लो स्लो मोडवरती कुकिंग होत सुरू राहतं. So this is all about OTG. I hope की तुम्हाला OTG किंवा मायक्रोवेव्ह यातला फरक आणि कसा यूज करायचं ते कळलं आहे. जर ही माहिती आवडली असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. आणि thank you for watching.